ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहरामधील गॅझेट हब इथे विवो कंपनीच्या अत्याधुनिक विवो एक्स थ्री हंड्रेड आणि एक्स थ्री हंड्रेड प्रो या मॉडेल्सचे भव्य अनावरण करण्यात आलंय. या सोहळ्यास विवो कंपनीचे डिस्ट्रीब्युटर्स श्री उमेश रावळ, कंपनीतर्फे business manager Shri Pramod Wagh, area sales manager Shri Arpan Parate तसेच टीम लीडर श्री साजेब शेख आणि इम्रान शेख तसेच टेस्ट स्टार्ट कॉर्पोरेशनचे सुयोग शहा आदी उपस्थित होते. ग्राहकांच्या हस्ते केक कापून या मॉडेलचं अनावरण करण्यात आलं. विशेष म्हणजे एक्स थ्री हंड्रेड प्रो सोबत कंपनीनं दिलेला ॲडिशनल सिनेमॅटिकल लेन्स हा या लॉन्चचा प्रमुख आकर्षण ठरलाय. या लेन्समुळे मोबाईल फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीला प्रोफेशनल स्तराचा स्पर्श मिळणार आहे. Cinematic video, crystal clear photo आणि युनिक शॉट्स घेण्याचा अनुभव ग्राहकांना आता मिळणार आहे. यावेळी बोलताना डिस्ट्रीब्युटर उमेश रावळ यांनी म्हटलंय की विवो एक्स सिरीज ही अत्यंत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाची मिसाल आहे. फोटोग्राफी आवडणाऱ्या ग्राहकांसाठी हा अपग्रेड गेम चेंजर ठरणार आहे. गॅझेट हबचे मालक सुयोग शहा यांनी देखील एकदा तरी हा मोबाईल पाहायला गॅझेट हबमध्ये नक्की या. एक्स थ्री हंड्रेड सिरीज पाहिल्यावरती कोणताही ग्राहक विवोच्या प्रेमामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलंय. संगमनेरकरांसाठी हे लॉन्च टेक्नॉलॉजीचा नवा अध्याय ठरत आहे. गॅझेट हबमध्ये या मॉडेलची जोरदार उत्सुकता दिसून आली आहे.
स- सगळ्यांना नमस्कार. मी सरस्वती सेल्स कॉर्पोरेशन वतीने बोलत आहे, विवोचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर म्हणून. तर आज विवोनी नवीन X three hundred series launch केलेला आहे. त्यामध्ये अ, नागरिकांना फोटोग्राफीचे ज्यांना शौक आहे त्यांच्यासाठी खास कंपनीने एक्सटर्नल हे दिलेले आहे, लेन्स दिलेले आहे, जेणेकरून त्या फोटोंचा आनंद घेऊ शकता आणि अ, सर्वात अप्रतिम प्र प्रतिसाद अ, इकडच्या लोकांनी दिलेला आहे. तर गॅजेट हबनी आज अ, एक एका कस्टमरना, ग्राहकांना अनिवार्य करत आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे संगमनेर शहरामध्ये गॅजेट मध्ये X three hundred pro आम्ही घेतलेला आहे. सुयोग शाह यांचं मालक आहे. तर आ- आम्ही घेतले. याची फोनची क्वालिटी एक नंबर आहे आणि कॅमेरा एवढा छान आहे की आम्हाला वाटलंच घ्यावं लागलं. गॅजेट मध्ये एवढी सर्व्हिस एवढी चांगली आहे का तुम्ही अ, पक्का विजिट करावा इथं.
नमस्कार, सी चोवीस तासमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये गॅजेट हब या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आज विवोने अ, काही मोबाईल लॉन्चिंग केलेलं आहे, त्याचं अनावरण आज या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण गॅजेट हबचे मालक सुयोगजी शहा यांची आज आपण म- मुलाखत घेणार आहे. सुयोग शेठ, आपलं सी चोवीस तासमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, सुयोग शेठ, अ, आज आपल्याकडं विवोचं एक्स थ्री हंड्रेडचे सिरीज अनेक लॉन्च झालेलं आहे, तर काय माहिती देणार आहात नागरिकांना या निमित्ताने आपण?
विवोनी एक्स सिरीज ही प्रीमियम सेगमेंटमध्ये लॉन्च केली होती. एक्स हंड्रेड लॉन्च केला, त्याच्यानंतर मागच्या वर्षी एक्स टू हंड्रेड केला आणि आता एक्स थ्री हंड्रेड आलेला आहे. एक्स टू हंड्रेड खूप पॉप्युलर झाला प्रोडक्ट आणि कस्टमरने आपल्याला भरभरून प्रतिसाद दिला त्याचा. तर आता त्याच्यात अजून ॲडव्हान्स काय देऊ शकतो, तर कंपनीने X three hundred pro मॉडेलबरोबर lens दिली. जशी आपण डी एस एल आर कॅमेराला एक्सटेंडेड लेन्स लावतो, तशी लेन्स आता आपण मोबाईलला लावू शकणार आहे.
बरोबर,
म्हणजे एक फोटोग्राफी करणाऱ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की एक कॉम्पॅक्ट डिव्हाइस प्लस एक छोटी लेन्स त्यांना कॅरी करून वाईल्ड लाईफ फोटोग्राफी असेल, त्यांना झूम फोटो करून काढायचे असेल किंवा डीप ज्यांना नॉलेज आहे फोटोग्राफीमध्ये त्यांना त्याचा खूप चांगला वापर होणार आहे.
निश्चितच.
तर विवोनी फर्स्ट टाइम हे केलंय आणि शंभर टक्के ग्राहकांना हे आवडणार आहे.
अ, आपण तर अ, फार मोबाईल विकतात आहे संगमनेर शहरात, अ- अप्रतिम सगळ्याच कंपन्यांचे विकतात. याच्यात अ, लोकांनी ही- अ, विवोच अ, सिरीजची घे का घ्यावा, काय या- या निमित्ताने आपण सांगणार आहात?
झेस ही जी कंपनी आहे कॅमेरा लेन्समध्ये एक अग्रण्य नाव आहे आणि ते ज्या कंपनीला त्यांची लेन्स प्रोव्हाइड करतात त्या कंपनीची फोटोग्राफी उत्तमच आहे. म्हणजे त्यांचा साधा व्ही सिक्स्टी जरी असेल तरी तो खूप चांगले फोटो काढू शकतो. पण मग ज्यांना फोटोग्राफीची आवड आहे आणि त्यात त्यांना अजून एक्सपांड करायचे, त्यांच्यासाठी कंपनीने एक सिरीजमध्ये अजून चांगल्या पद्धतीने त्याच्यात करून दिलेले आहे त्यांनी.
आपण कंपनीचं सांगतात का विवोनी लॉन्च केलं आहे, पण आपण काय अ, आपलं काय मनातलं फोन आहे का? आपण अनेक फोन विकतात या निमित्ताने, तर कोणता आपण फोन घ्यायला पाहिजे नागरिकांना आपण या निमित्ताने आव्हान करणार आहात का? कोणता एकदम कम्फर्ट फोन असणार आहे?
यामध्ये एक्स थ्री हंड्रेड जो आहे तो एक चांगला फोन आहे, ज्यांना बजेटमध्ये पाहिजे असेल, छोट्या साईजमध्ये पण चांगला बॅटरी बॅकअप.
त्यांच्यासाठी एक्स थ्री हंड्रेड एक चांगला ऑप्शन आहे आणि फोटोग्राफीची ज्यांना आवड आहे त्यांनी शंभर टक्के एक्स थ्री हंड्रेड प्रो घ्यावा.
विवोनी तर नवीन फोन लॉन्च केला आहे, पण त्यासोबतच नवीन एक ॲडिशनल लेन्सही देत आहे, तर हे फ्युचर काय लोकांना आवडेल, काय वाटतंय तुम्हाला?
हे सर्वांसाठी नाही आहे, पण अं, ज्यांना कोणाला त्यातलं नॉलेज आहे त्यांच्यासाठी मेजवानी आहे.
बरोबर.
म्हणजे हे जे लोकांना असं कधी विचारही नसेल गेला की असंही होऊ शकतं मोबाईलमध्ये आपल्या, त्यांच्यासाठी विवोने हे प- पूर्णपणे स्वप्न त्यांचं साकार केलेलं आहे.
आपण अनेक मोबाईल या निमित्ताने विकत असतात, पण ह्या मोबाईलमध्ये आपण सर्व्हिसही देतो, तर या निमित्ताने काय सांगणार आहात का? आपण एक वेगळं पण आपलं गॅजेट हबचं नाव आहे मार्केटमध्ये, प्रीमियम मोबाईल विकण्यात आपलं सर्वात आग्रह लोकांना असतो आणि तुमचं नावही सगळ्यांच्या तोंडात असतं, तर काय म्हणणार आहात यावर, का तुमच्याकडे अट्रॅक्ट लोकांचं असतं?
नाही, ते तर लोकांचं प्रेम आहे. बाकी कंपनी आपल्याला प्रोडक्ट पण चांगल्या देते आणि आपलं तर कामच आहे सर्व्हिस देणं.
निश्चितच अशाच पद्धतीने गॅजेट हब मधील त्यांचे मालक जे आहे सुवेकजी शहा हे निश्चितच सर्व प्रीमियम मोबाईल विकण्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्यांच्याकडनं अनेक कस्टमर मोबाईल घेऊन जातात. आज विवोची एक्स थ्री हंड्रेडची सिरीज लॉन्च केलेली आहे आणि अनेक मोबाईल या निमित्ताने आज अनावरण निमित्ताने ग्राहकांनी घेतलेला आहे आणि त्यासोबतच लेन्सही त्यांना मिळणार आहे आणि ती ॲडिशनल असणार आहे, त्याचे चार्जेसही पे करणार करावं लागणार आहे. हा एक महत्त्वाचा प्रश्नही विचारायचा राहिला का ह्याचे विवो एक्स थ्री हंड्रेडची साधारण किंमत किती असणार आहे आणि नागरिकांना कसं परवडणार आहे याचीही एक माहिती द्यावी आपण.
एक्स थ्री हंड्रेड प्रो हा प्रीमियम सेगमेंटमध्ये येतो. एक लाख दहा हजार रुपये ही त्याची किंमत राहील आणि त्याची लेन्स जी आहे त्याची किंमत साधारण वीस हजार रुपयेपर्यंत आहे. पण कंपनीने ज्या कस्टमरनी आपल्याकडे बुकिंग केली आहे त्यांच्यासाठी ऑफर ठेवलेली आहे. दहा टक्क्यापर्यंत कॅशबॅक देणार आहे आपण त्याला, एक वर्षाची एक्सटेंडेड वॉरंटी देणार आहोत. अं, ज्याचा डिस्प्ले जो आहे तो तुटला तर त्याच्यासाठी पण एक वर्षाची फ्रीमध्ये ते आपल्याला वॉरंटी देणार आहे. जवळपास अं, या प्रीमियम फोन मागं आज कंपनी आपल्याला तेरा ते चौदा हजार रुपयाचे बेनिफिट्स ॲडिशनल देते.
क्या बात. निश्चितच या निमित्ताने काय आव्हान करणार आहात आपण? असे ऑफर अनेक या निमित्ताने लॉन्चिंगच्या दिवशी आहे, तर काय आव्हान करणार आहात नागरिकांना आपण?
आपल्याकडे अशा ऑफर्स चालूच असतात, तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि आम्हाला सेवेचा अ, लाभ द्या.
निश्चितच सी चोवीस तासच्या माध्यमातूनही आपल्या सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की गॅजेट हब म्हणजे संगमनेरमधले नावाजलेलं दुकान आहे आणि त्यातच त्यांचे जे मालक आहे ते अनोखे आहेत आणि ग्राहकांचं समाधान होईपर्यंत ते एक सॅटिस्फाईड कस्टमर करत असतात आणि त्यांना त्यांचा विश्वास त्यांनी सर्व ग्राहकांचा जि अ, जिंकलेला आहे. अ, या निमित्ताने त्यांना सी चोवीस तासच्या वतीने शुभेच्छाही देण्यात येत आहे आणि सर्व ग्राहकांना विनंती करण्यात येत आहे, एकदा गॅजेट हबमध्ये आपण अ, येऊन या अ, सर्व सेवा किंवा मग जे विवोचे मॉडेल आलेलं आहे यांना एकदा पाहावं, हीच विनंती. साविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.